श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तारक मंत्राची प्रचिती देणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची अनुभूती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात येतात, नेमकं तेव्हाच आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडायला लागतात आणि बंद झालेल्या नशिबाचे दरवाजे स्वामी महाराज स्वतः कसे खुले करतात हे प्रत्येकाला आज या रेखाताईंच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवीन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ रेखा आणि मी पुण्यात राहते. खरं तर तुमच्या इतकी मोठी किंवा खूप जुनी स्वामी भक्त मी मुळीच नाही, पण ते म्हणतात ना, नशिबाने स्वामींची सेवा करण्याचे भाग्य लाभते, अगदी तसेच काही. मी कायमच गणपती बाप्पांच्या मंदिरात प्रत्येक मंगळवारी जायचे आणि गणपती बाप्पांची मी सेवा करायचे. पहिल्यापासूनच मी गणपती बाप्पांना खूप मानायचे. काही वर्षांपूर्वी आमच्याच भागात असणाऱ्या त्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गणेश जयंतीनिमित्त मोठा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमानिमित्त काही सत्संगांचे वारकरी संप्रदायातली असंख्य भाविक लोक त्या दिवशी त्या मंदिरात कार्यक्रमासाठी आले होते. त्या दिवशी संध्याकाळी छान कीर्तनाचा कार्यक्रम होता आणि मी सुद्धा कीर्तन ऐकण्यासाठी गेले होते. त्या कीर्तनामध्ये एक महाराज गणपती बाप्पांचं वर्णन करत असताना अचानक स्वामींकडे वळाले आणि त्यांच्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ महाराजांनी केलेले चमत्कार त्यांनी सगळ्या भक्तांना सांगितले.
खरं तर त्यावेळेस अक्कलकोटचे स्वामी हे साक्षात हम गया नहीं जिंदा है हे का म्हणतात ते मला कळाले. खरं तर त्यांचे ते कीर्तन खूप गाजले आणि मग त्याच्यानंतर न कळत माझी पावले स्वामींच्या मठाकडे वळाली. मग मी जेव्हा जेव्हा बाप्पांच्या मंदिरात जायचे तेव्हा त्याच्याच शेजारी असणाऱ्या स्वामींच्या मठात जायचे. मग तिथून स्वामींची आणि माझी जणू काही एक नाळ जुळली. मी स्वामींच्या मठात नेहमी जायचे, स्वामींचे दर्शन घ्यायचे आणि मग बऱ्याच वेळा स्वामींचे छोटे छोटे अनुभवसुद्धा मला यायला लागले. पण मला सेवा करायला काही वेळ मिळत नसायचा, कारण माझे मोठी 2 मुलं आणि एक मुलगी. माझे पती ऑफिसला जायचे, दोनही मुलं ही जॉबसाठी बाहेर पडायची आणि मुलगी कॉलेज करायची. त्यामुळे त्यांचे डब्बे, घरातली कामं, त्यात माझे सासू सासरे आणि बऱ्याच वेळा ते आजारी असायचे. मग सगळा प्रपंच सांभाळत असताना मला स्वतःसाठी वेळच नसायचा. ताई म्हणतात, मी श्री स्वामी समर्थ फक्त हा मंत्र म्हणायचे, पण त्याच्या उपर माझी सेवाच नाही. अशीच 2 वर्ष निघून गेली. त्याच्यानंतर माझा मोठा मुलगा ज्या ठिकाणी कामाला होता त्याचा जॉब गेला आणि लहान मुलगा ज्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती पण चांगल्या पगारात काम करत होता तर त्याचं ते कॉन्ट्रॅक्टच रद्द झालं. त्यामुळे दोनही मुलं घरी होती. माझी मुलगी BSc agriculture करत असताना शेवटच्या वर्षात तिला केटी लागली आणि त्याच दरम्यान ज्या ठिकाणी माझे पती काम करत होते तर त्याच ठिकाणी एक अपघात घडल्यामुळे त्यांची कंपनीसुद्धा काही महिन्यांसाठी सील झाली. मी म्हटलं, एवढे प्रॉब्लेम एकाच दिवशी, स्वामी असे का? नक्की तुमच्या मनात काय आहे? खरं तर मी स्वामींशी त्या दिवशी थोडीशी भांडले. स्वामींवरती अक्षरशः मी नाराजसुद्धा झाले. ताई म्हणतात, पण त्यानंतर मी त्यातून स्वतःला सावरले. मग मी यूट्यूबला नेहमीच स्वामींच्या सेवा ऐकायचे. स्वामींना म्हटलं, स्वामी मला तर खूप सेवा करायला वेळ नाही किंवा मला तेवढा वेळ मिळतच नाही, पण आजपासून दररोज 51 वेळा पाठ करेन. अगदी स्वामींच्या समोर मी संकल्प केला आणि मग त्याच्यानंतर रोज मी स्वामींच्या समोर बसून 51 वेळा तारक मंत्राचे पाठ करायचे. त्याच्यासोबत 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचे. जवळपास 15 दिवस उलटून गेले, मात्र कुठलीच अनुभूती नाही, कुठलीच प्रचिती नाही किंवा माझी जी काही समस्या होती ती समस्यासुद्धा सुटली नाही. एके दिवशी न कळत डोळे भरून आले, स्वामींच्या समोर थांबले आणि खूप रडले. स्वामींना म्हटले, स्वामी असे का? मी इतकी सेवा करतीये तरी माझे प्रश्न सुटत का नाही? माझ्या समस्या दूर का होत नाही? तुमची अनुभूती मला का येत नाही? असे स्वामींना मी म्हटले.
काही वेळ निघून गेला. रात्री मी झोपले आणि त्या रात्री साक्षात स्वामींनी मला स्वप्नात दृष्टांत दिला. त्या दृष्टांतामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज मला एवढंच म्हणाले, तू सेवा करतीयस पण ती किती मनापासून करतीयस हे स्वतःला विचार. तू तारक मंत्र म्हणतीयस पण खरंच त्या तारक मंत्रातील प्रत्येक ओळ ही माझ्यासाठी म्हणतेस की विचारात म्हणतेस हे सुद्धा आठव. ताई म्हणतात, सतत स्वामी मला स्वप्नात ते दाखवत होते आणि मग अचानक मला जाग आली. मी उठले, भानावर आले, अंगावर घाम होता, अगदी काही सुचत नव्हते आणि तेव्हा मला जे काही स्वप्न पडले ते आठवत होते. तेव्हा खरंच मी माझ्या मनाला विचारले, मी स्वामींची सेवा करतीये, रोज मी तारक मंत्र म्हणतीये, पण तू किती मनापासून म्हणते? तेव्हा मला आठवले, नाही, माझ्या प्रत्येक तारक मंत्रात मी विचार करत असते, काय होईल, पुढे काय असणार या विचारातच मी तो मंत्र म्हणते. स्वामींवरती अविश्वास दाखवते, सतत माझ्या मनात मी निगेटिव्हिटी आणते. हे सगळं मला आठवलं. मी स्वामींच्या समोर बसले आणि स्वामींना म्हटलं, स्वामी आजपासून मी पूर्ण पॉझिटिव्ह राहीन, आजपासून मी तोडकी मोडकी सेवा करेन, पण ती मनापासून करेन. मग त्याच्यानंतर माझं सगळं आवरलं, मी स्वामींच्या समोर बसले. जिथे 51 वेळा तारक मंत्र म्हणायचे तिथे मी 11च वेळा तारक मंत्र म्हणू लागले, पण तो मी मनापासून मनातून म्हणू लागले. ज्या समस्या होत्या त्या समस्या मी विसरून गेले. स्वामींना म्हटलं, आता सगळं तुमच्या हातात आहे, तुम्हाला जे योग्य ते तुम्ही करा. ताई म्हणतात, फक्त 8 दिवस उलटून गेले. 8 दिवसात मी फक्त मनापासून स्वामींची सेवा करत होते आणि त्याच्यानंतर शेवटी स्वामींनी माझ्या आयुष्यात चमत्कार घडवले. माझ्या मुलीला जिथे केटी लागली होती तिथे तिने रिपीटेड एक्झाम दिली आणि तिथे ती पुन्हा एकदा सक्सेसफुली पास झाली. माझ्या मोठ्या मुलाचा जॉब गेलेला, त्याऐवजी त्याला मोठ्या कंपनीतून इंटरव्ह्यूसाठी कॉल आला आणि अक्षरशः 15च दिवसात त्याचे सिलेक्शन झाले. माझा छोटा मुलगा जो कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करत होता, ज्याचे कॉन्ट्रॅक्ट रद्द झाले, तुम्हाला सांगते त्या 15 दिवसांमध्ये त्याला गव्हर्मेंट सर्व्हिस लागली. कारण एक 2 महिन्यापूर्वीच त्याने एक एक्झाम दिली होती. पोस्ट ऑफिसमध्ये IP या पदासाठीची ती एक्झाम होती, ज्यामध्ये जवळपास 1500 कॅन्डिडेट होते, पण त्यामध्ये माझ्या मुलाचं सिलेक्शन झालं आणि चक्क कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या माझ्या मुलाला गव्हर्मेंट सर्व्हिस लागली. त्यानंतर माझ्या पतीची जी कंपनी होती तर तीसुद्धा चांगल्या पद्धतीने सुरू झाली. जवळपास 3 महिने सील केलेली कंपनी पुन्हा रिओपन झाली. ताई म्हणतात, फक्त त्या 15 दिवसानंतर माझ्या आयुष्यात, माझ्या घरात ज्या काही समस्या होत्या त्या सगळ्याच समस्या सुटत गेल्या. खरंच मी जेव्हा मनापासून महाराजांचा तारक मंत्र म्हणायला लागले, मनापासून मी सेवा करायला लागले, तेव्हा स्वामींचे अनुभव मला येत गेले.
ताई स्वतःच सांगतात की सेवा थोडी करा पण ती मनापासून करा, कारण मनापासून केलेली सेवा ही स्वामींना लवकर भावते आणि ती सेवा आपली जी काही समस्या असेल तर ती क्षणात दूर करते. भक्तांनो, खरंच छान अनुभव होता. प्रत्येक स्वामी भक्ताला यातून काही ना काही घ्यायला नक्कीच मिळालं असेल की आपण महाराजांची किती सेवा करतो, काय करतो, त्यापेक्षा ती कशी करतो ते महत्त्वाचं आहे. थोडी करा पण मनापासून करा, नक्कीच तुमच्याही समस्या सुटतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. असे छान छान अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.